प्रत्येकाची माहिती मागणी आणि तुमचं पण मी आम्ही पण आंदोलन पाहिलं की सगळ्यांना बरोबर घ्यायची भूमिका आहे. म्हणजे असं तुम्ही म्हणताय की मलाच द्या वगैरे असं थोडी नाही, तुमचा पण मनाचा मोठेपणा आहे. तर ते बघा, चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. तर माझं असं मत आहे की मी ही जी मागणी केली आहे, माझी 48 खासदार.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे या नाशिक शहरात आल्या होत्या. या दरम्यान सकल मराठा समाजातर्फे त्यांना निवेदन देण्यात आलं. करण गायकर यांनी समाजाची भूमिका स्पष्ट केली.
सर्व राजकीय पक्ष मराठा आरक्षणाच्या बाबत टोलवाटोलीची उत्तरं देतात. याच्याच निषेधात आज सुप्रियाताईंचा ताफा आम्ही रस्त्यात अडवला, त्यांना जाब विचारला आणि त्यांना प्रश्न विचारला, मराठा समाजाला 50%च्या आत आरक्षण देण्यासाठी आपली भूमिका काय? त्यांनी सांगितलं आमची भूमिका सकारात्मक आहे. त्यानंतर आम्ही सांगितलं सकारात्मक जर असाल तर तुम्ही 48 आमदारांना पत्र लिहा, तुमच्या महाविकास आघाडीचे 30 आमदार घेऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांची भेट घ्या. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना 50%च्या आत आरक्षण का देता येत नाही हा जाब तुम्ही विचारा आणि त्या ठिकाणी तुमची भूमिका स्पष्ट करा. राज्याचे मुख्यमंत्री जर त्याला अनुकूल नसतील तर तुम्ही 48 खासदार घेऊन त्यांचं पत्र लिहून या सगळ्या खासदारांना देशाच्या पंतप्रधानांना भेटा आणि मराठा समाजाला 50%च्या आत संविधानिक आरक्षण मिळवून देण्यासाठी भूमिका स्पष्ट करावी, यासाठी आज आम्ही त्यांना भेटलो. रक्षाबंधन होती, आम्ही सांगितलं ताई भावानी बहिणीला द्यायचं असतं, पण आमच्याकडे मराठ्यांकडे काही उरलंच नाही, त्यामुळं बहिणीनंच मराठा आरक्षणाच्या नावाची राखी मराठ्यांच्या हातात बांधावी ही विनंती आम्ही त्यांना केली. त्या सकारात्मक यावेळी वाटल्या. बघू 2-3 दिवसात त्या काय करतात याच्यावर मराठा समाज आम्ही लक्ष ठेवून आहोत, नाही तर येणाऱ्या काळात पुन्हा एकदा त्यांना जाब विचारू.
भाऊ, आता तुम्ही
एक मतदारसंघातून 10 ते 15 उमेदवार इच्छुक आहेत. त्यांनी तसेच इच्छुक उमेदवारांनी त्यांच्याकडे पत्रव्यवहार पण केलेला आहे, आपले बायोडाटे पण दिलेले आहे. परंतु 29 तारखेला काय निर्णय होतो तो महत्त्वाचा आहे. त्याच्यासाठी आमचं गाव निहाय प्रत्येक जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावातून एक गाडी असं नियोजन चालू आहे. 29 तारखेला जोही निर्णय जरांगे पाटील घेतील तो आम्हाला मान्य असतो.
या प्रसंगी माजी आमदार नितीन भोसले तसेच सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. गुड्डू शेख, Disha News, Nashik.